नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Gk News या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. विधानसभा निवडणुकीत महायुतीचा अभूतपूर्व विजय झाला आहे. भाजपला आतापर्यंतचं मोठं यश मिळालं आहे, तर महाविकास आघाडीला दारुण पराभव झाला आहे. महाविकास आघाडीला पन्नासचा आकडा गाठणंही मुश्किल झाल्याचं पाहायला मिळालं, तर महायुतीने दोनशे छत्तीस जागा जिंकल्या. विधानसभेच्या या निकालानंतर आता महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. तसेच उद्या महायुतीचा शपथविधी सोहळा असल्याचं सांगण्यात येत आहे. मुंबईतील वानखेडे मैदानावर हा शपथविधी सोहळा होणार अशी माहिती देखील समोर आली आहे. याच दरम्यान राष्ट्रीय स्वयंसेवक संघ R S S Devendra Fadnavis यांना मुख्यमंत्री बनवण्यासाठी उत्सुक आहे. देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली एन डी एचे सरकार स्थापन करण्यासाठी राष्ट्रीय स्वयंसेवक संघ अत्यंत उत्सुक दिसत आहे. महाराष्ट्रातील मुख्यमंत्रीपदाच्या मुद्द्यावर आता पंतप्रधान नरेंद्र मोदी संबंधित सर्वांशी चर्चा करतील आणि यावर अंतिम निर्णय घेणार असल्याचं सांगण्यात येत आहे. तसेच जर मुख्यमंत्रीपद शक्य झाले नाही तर देवेंद्र फडणवीस हे भाजपचे नवे अध्यक्ष असू शकतात असाही अंदाज बांधला जात आहे. राज्यातील विधानसभेचा कार्यकाळ सव्वीस तारखेला संपत असल्यामुळे एक दिवस आधीच महायुती सरकार स्थापन करणार असल्याची माहिती एबीपी माझाला विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. त्यामुळे मुख्यमंत्री कोण होणार हे पुढील तीन दिवसांतच स्पष्ट होईल असे दिसून येते. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनीही मुख्यमंत्रीपदावर दावा केला आहे. पंतप्रधान मोदी, अमित शहा आणि भाजपचे प्रदेशाध्यक्ष जे पी नड्डा आणि तिन्ही पक्षाचे वरिष्ठ नेते एकत्र बसून चर्चा करतील. आम्ही जशी निवडणूक लढलो तसा मुख्यमंत्रीपदाबाबतही एकत्र चर्चा करून निर्णय घेऊ असे एकनाथ शिंदे यांनी म्हटले आहे. देवेंद्र फडणवीस दोन हजार चौदाला राज्य राज्याचे मुख्यमंत्री होते, पण दोन हजार एकोणीसला उद्धव ठाकरेंनी राजकीय खेळी करत मुख्यमंत्रीपद हिसकावून घेतले. त्यानंतर फडणवीसांनी पक्षाला पुन्हा उभारी देत स्वतःला आक्रमक विरोधी पक्षनेता म्हणून महाराष्ट्रापुढे नेलं. पुन्हा राजकीय समीकरणे जुळवून आणत आणि दोन पक्षात फूट पाडून राज्यात महायुतीचे सरकार आणले. मात्र पक्षाच्या आदेशानुसार त्यांना उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावे लागले होते. त्यानुसार त्यांनी सरकारमध्ये सहभागी होत भाजपला पुन्हा एक संघ बांधण्याचा प्रयत्न केला. महाराष्ट्राचा पुढील मुख्यमंत्री कोण होणार ते आता आपल्याला उद्याच समजेल. अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या Gk News या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.